दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण नोकरी महोत्सव भरवला आहे. बऱ्यापैकी बेरोजगारांनी हजेरी लावली आहे. एकंदरीत किती लोकांना नोकऱ्या उपलब्ध होतील असा अंदाज आहे आणि किती लोकांनी याचा लाभ घेतला आहे?
कालपर्यंत, काल संध्याकाळपर्यंत साधारणतः 1200 लोकांनी ऑनलाईन बुकिंग केले होते. आता वॉक इन वेगळे आहेत. आपण बघताय की इथे साधारणतः 2,500पेक्षा अधिक युवक आणि युवती या नोकरी महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी आज इथे सकाळपासून उपस्थित आहेत. आम्ही 40 ते 45 नामांकित कंपन्या तिकडे बोलवलेल्या आहेत आणि त्यांचे सर्व या नामांकित कंपनीचे प्रतिनिधी,
जर कोणी MBA marketing किंवा मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये काम करत असेल तर त्यांनी मला स्वतः येऊन भेटायचं आहे. माझ्या स्वतःच्या कंपनीमध्ये पण ओपनिंग आहे.
नामांकित कंपनीचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत.
मार्केटिंग रिलेटेड, सेल्स मार्केटिंगचं जर कोणी एक्सपिरियन्स कॅन्डिडेट असेल किंवा ज्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे त्या विद्यार्थ्यांनी मला डायरेक्ट येऊन भेटायचं आहे.
जे पात्र विद्यार्थी आहे, जे पात्र उमेदवार आहेत, त्यांना ताबडतोब येथेच अपॉइंटमेंट दिली जाणार आहे. अपेक्षित असं आहे की साधारण आलेल्यापैकी किमान 400 ते 500 विद्यार्थ्यांना, 400 ते 500 लोकांना त्वरित रोजगार उपलब्ध होईल अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. अर्थात ज्या कंपनीची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे जे उमेदवार आता भेटतील त्या लोकांना ताबडतोब नोकरी दिली जाईल. त्याशिवाय इथं आलेल्या प्रत्येक कॅन्डिडेटची प्रॉपर नोंदणी केली जात आहे. त्याचा पत्ता, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा क्वालिफिकेशन, त्याचा मागील अनुभव आहे का काय, या सर्व गोष्टी एक डाटा दिलेला आहे. त्या डाटामध्ये आपण सर्व ते भरून घेतोय. यानंतर सुद्धा किमान एक वर्षभर म्हणजे पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसच्या माध्यमातून त्या त्या लोकांना ज्यांना आज नोकरी मिळाली नाही किंवा एखाद्याला नोकरी मिळाली त्याला पसंत नाही त्यांनी सोडली, परंतु एक वर्ष त्याचा डाटा आमच्याकडे तो अवेल राहणार आहे. आणि या पूर्ण वर्षभरामध्ये आमची आता हे जे युनिट आहे, जे जॉब इंडिया जे इथं आता टाकलेलं आहे, त्या मॅडमच्या ऑफिसमधनं आमची प्रतिनिधी तिथं बसून त्या त्या लोकांना, समजा एखाद्या कंपनीला BCom लागतोय, एखाद्याला BSc वाला लागतोय, आम्ही आमच्या ऑफिसमधनं त्यांना कॉल जातील की तुम्ही आता नोकरीला लागलेला आहात का, आणि तर तुम्हाला ह्या ह्या ठिकाणी संधी आहे, तुम्ही जाऊ शकता. अशा पद्धतीने हे चांगलं नियोजन केलेलं आहे. तर वर्षभर ते कार्ड असणार आहे आमच्याकडे. शिवाय आपापल्या पिंपरी शहराच्या आपल्या शहरामध्ये आम्ही असं सुद्धा केलं आहे की ज्या ज्या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, त्या लोकांनी आपापल्या भागातल्या विद्यार्थ्यांचं ॲड्रेस वाईज ते सॉर्टिंग करायचं आणि त्यांच्या ऑफिसमधनं त्यांनी फोन करायचा. समजा मी संत तुकारामाला राहतो, माझा मतदारसंघ कासारवाडी, HA, Haffkine, Pimpri असा आहे, तर ते कार्ड आम्ही आमच्याकडे नोंदवून घेणार आणि आमच्या ऑफिसमधनं त्यांना फोन जाणार. म्हणजे त्या भागातल्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी, राष्ट्रवादीच्या प्रतिनिधींनी, राष्ट्रवादीच्या सेल अध्यक्षांनी ते काम केलंय आणि अशा प्रकारचं समाधान लोकांचं होईल या पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आज बघता तुम्ही की इथं एवढं भव्य जे नियोजन केलेलं आहे, आता आम्ही ऑनलाईन करतो, सगळं सगळं केलं आहे.
वर्तमानपत्रातनं बातम्या दिलेल्या आहेत. सर्वांना आता ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सर्वत्र आम्ही जाहिराती केलेल्या आहेत आणि ह्याचा पुरेपूर फायदा शहरातील तमाम युवक युवतींना, बेरोजगारांना व्हावा हा त्याच्या मागचा हेतू आहे. तसेच आदरणीय अजितदादा पवार यांचा विशेष आवड हे नेहमी क्रीडा राहिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की ते आत्ता सध्या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. मागे ते खो खोचे अध्यक्ष होते, तिथून मागे ते कबड्डीचे अध्यक्ष होते. त्यामुळे आम्ही सुद्धा जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संत ज्ञानेश्वर जे क्रीडांगण आहे भोसरी, त्या बॅडमिंटन हॉलमध्ये भरवलं. त्याही साधारण काल 325 खेळाडूंनी भाग घेतला होता. तिथं रोख बक्षीसं, चांगल्या ट्रॉफ्या देऊन काल बक्षीस समारंभ झाला आहे. आत्ताच आचार्य अत्रेच्या बेसमेंटमध्ये आपण पाहिलं असेल की तिथे जिल्हास्तरीय आपण कॅरम स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तिथे रोख बक्षीसं, ट्रॉफ्या असं आपण चांगलं स्वरूप ठेवलेलं आहे. त्यामध्ये आणि त्या परदेशीसारखा आंतरराष्ट्रीय खेळाडू जो आहे बुद्धिबळचा, तो त्यांनी सुद्धा भाग घेतला, कारण तो पुण्याचा आहे. असे अनेक नामांकित खेळाडू त्या स्पर्धेत पण भाग घेत आहेत. त्याचबरोबर दादा हे नेहमी तुम्हाला माहिती आहे की निसर्गप्रेमी आहेत, त्यामुळं वृक्षारोपणावर भर दिलेला आहे, लोकांच्या आरोग्यावर भर दिला आहे, रक्तदान शिबिरं घेतलेली आहेत. त्याचबरोबर आरोग्य उत्तम राहावं म्हणून मागच्या रविवारी दरवर्षी माझा वाढदिवस आणि दादांचा वाढदिवस तसा आपण 14 जुलै ते 22 जुलै असा सप्ताह करतो. त्या सप्ताहामध्ये सुद्धा आपण झुंबा घेतला, म्हणजे सर्व युवक युवती लोकांना आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या झुंबाला सुद्धा मिळालेला आहे. आमच्या अशा मानस आहे आमचा की आता आम्ही प्रत्येक वॉर्डातल्या आमच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना सांगणार आहे की त्यांनी आपापल्या भागामध्ये असा उपक्रम राबवावा. अशा पद्धतीने आम्ही सर्वजण आमचे लोकनेते आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस या विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही साजरा करत आहोत. या कार्यक्रमाला आज आपण पाहिलं की अण्णा बनसोडे उपस्थित होते. त्यांनी आज ह्या नोकरी महोत्सवाचं उद्घाटन केलं आहे. काल विलास लांडे पाटील माजी आमदार यांनी बुद्धिबळ स्पर्धेचं आणि कॅरम स्पर्धेचं उद्घाटन केलं आहे. तर बक्षीस समारोह अजित गव्हाणे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादीचे इथं उपस्थित होते, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर अशाच एका खेळामेळीच्या वातावरणामध्ये आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आम्ही अशा वेगळ्या उपक्रमाने करत आहोत. आमची सर्वांची अशी इच्छा आहे, परमेश्वरचरणी प्रार्थना आहे की दादांना दीर्घ आयुष्य लाभावं, निरामय आरोग्य लाभावं आणि त्यांच्या हातून समाजाची अशीच सेवा घडत राहो. आणि आमच्या सर्वांचं जे स्वप्न आहे की लवकरच त्यांनी महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री व्हावं, त्यासाठी आमचे परमेश्वरचरणी प्रार्थना आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याबद्दल पण सर्व नागरिकांच्या सहकार्याबद्दल, विद्यार्थ्यांच्या या सहकार्याबद्दल सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.